नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले M H Job Alert YouTube चॅनलमध्ये. सर्वप्रथम आपल्या एम एस एफ जवानांना जय हिंद व जय महाराष्ट्र. मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला भरपूर अपडेट अपडेट देत आलो आहोत देत आलो आहे आणि अशीच एक नवीन अपडेट आहे मित्रांनो. ही अपडेट आहे बॅच क्रमांक पासष्टच्या आपल्या जे नवनियुक्त सुरक्षाकर्मी त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, बॅच क्रमांक पासष्टच्या सहाशे पन्नासपर्यंतच्या सुरक्षाकर्मींना या ठिकाणी कर्तव्य देण्यात आले आहे मित्रांनो. तर अजून एक अपडेट आली आहे मित्रांनो. बऱ्याचशा आपल्या सुरक्षाकर्मींना मॅ टेक्स्ट मेसेज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राच्या सुरक्षा महामंडळाच्या ऑफिसकडनं बऱ्याचशा सुरक्षाकर्मींना मेसेजसुद्धा आलेले आहेत. तर मित्रांनो, अंक क्रमांक सहाशे एक्कावन्न ते सातशे पन्नासपर्यंतच्या सुरक्षाकर्मींना या ठिकाणी मेसेज पाठवण्यात आले आहे व त्यांना कर्तव्य कर्तव्यासाठी बोलवण्यात आले आहे. तर तो मेसेज मी तुम्हाला इथं समोर दाखवतो मित्रांनो, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही इथं स्क्रीनवर बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ बॅच क्रमांक पासष्ट मेल. या ठिकाणी मेल म्हणजे जे आपले पुरुष सुरक्षा रक्षक आहे मित्रांनो, त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता. तर मित्रांनो, काय आहे पूर्ण मेसेज तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ बॅच क्रमांक पासष्ट मेल अंक क्रमांक सहाशे सहाशे एकावन्न ते सातशे पन्नासवरील सुरक्षाकर्मींनी नेमणूक स्वीकारण्यासाठी पत्ता वर्ल्ड ट्रेड सेंटर मुंबई येथे दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी. मित्रांनो, या अगोदर एक मी तुम्हाला अपडेट दिली होती, जे आपले वेटिंगला जे सुरक्षाकर्मी होते त्यांनासुद्धा तीस तारखेला या ठिकाणी बोलवण्यात आले आहे व त्यांच्यासोबतच आता बॅच क्रमांक पासष्टचे सहाशे एकावन्न ते सातशे पन्नासपर्यंतचे जे सुरक्षाकर्मी त्यांनासुद्धा या ठिकाणी बोलण्यात आलेले आहे. तुम्ही इथं बघू शकता, दिनांक बघू शकता या ठिकाणी तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पूर्ण गणवेशात सोबत आपले चरित्र पडताळणी प्रमाणपत्र किंवा अर्जाची पोच पावती, म्हणजे मित्रांनो काय काय सर्टिफिकेट असेल तर ते तेही चालेल आणि जर त्यासाठी केलेला जो अर्ज असतो म्हणजे तो फॉर्म असतो तो बी आणला तरी या ठिकाणी चालेल. अर्जाची पोच पावती, पॅन कार्ड, आधार कार्ड, एक फॅमिली फोटो, दोन फोटो, एक फॅमिली फोटो आणि दोन स्वतःचे फोटो, बँक पासबुक इत्यादी कागदपत्रे तीन प्रतीत सोबत घेऊन यावे. म्हणजे प्रत्येकाचे तीन झेरॉक्स या ठिकाणी आणायचे आहे. कार्यवाही पूर्ण होताच नेमणूक दिलेल्या ठिकाणी हजर राहणे आवश्यक आहे. आपणास नेमणूक दिल्यावर संबंधित ठिकाणी हजर झाला नाही तर आपणास नोकरीची गरज नाही असे समजून आपले नाव महामंडळाच्या प्रतीक्षाधीन यादीतून कायमस्वरूपी कमी करण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी बोलवलेलं आहे. जर बोलवल्यानंतर मित्रांनो ज्या ठिकाणी आपल्याला कर्तव्य दिन त्या ठिकाणी बिनधास्त जॉईन करून घ्या. नंतर मित्रांनो, एकदा वेटिंगमध्ये पडल्यानंतर लवकर बोलावत नाही व सोबत येताना पूर्ण गणवेशात या, बूट वगैरे चांगले व्यवस्थित पॉलिश वगैरे करून या, कारण मित्रांनो त्या ठिकाणी आपले अधिकारी वगैरे असतात, त्यामुळे सांगतोय.
तर ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तारीख बघून घ्या, तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पूर्ण गणवेशात डायरेक्ट वर्ल्ड ट्रेड सेंटर मित्रांनो, वर्ल्ड ट्रेड सेंटर मुंबई येथे. तर हीच होती मित्रांनो आलेली अपडेट. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या channel M H job alert याला सबस्क्राईब नक्की करा आणि आपले इतर मित्र असाल त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, भेटूया अशा नवीन नवीन अपडेटसाठी. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.